मित्रांनो, आपल्याला हे वासरू दिसतंय. त्याकडे बघितले तर वाटत नाही आदत आहे, पण खरंच आदत वासरू आहे. कुठल्या गावचं वासरू आहे आज बघूया आणि कसं कसं नियोजन होतंय, कारण आता भरपूर जवान पिढी नादात पडली आणि वासराची जास्त खरेदी व्हायला लागली. पहिल्यांदा वासराचं नाव सांगा आणि तुमचं नाव.
वासराचं नाव आहे पुष्पा, वडीकरांचा पुष्पा. ती घेतलेलं कंदूरमधून. तर ह्याचं गुलाल आहे ती की 4-5 गुलाल झाले ते आत्तापर्यंत. आपण घेऊन झालं तीन महिने झाले असतील घेऊन. तर वासरानं आम्हाला चांगली साथ दिली, 5 गुलाल मिळवून दिलं. आता सुद्धा गट पास केलाय चोराड मैदानात 19 गटमध्ये. गाडी चांगली पळाली.
आता वासरू हे घेतले आणि 3 महिन्यानंतर तुम्ही सांगितलं एवढ्या एवढ्या गोष्टी त्याने केल्या. कसं नियोजन होतंय? कारण आता भरपूर माणसं ह्यात पडले ती आणि तरी देखील पायऱ्याची अडचण येते ते.
पायऱ्याच्या अडचणी येते त्याच, पण काय आज होता जय पराजय ग्रुप आहे का नाही, नाशिककरांचा आमदार, त्याच्यावर पळून आज गट काढला इथं. आता पायऱ्याच्या काय अडचणी नाही ते येत. आता चांगली चांगली बैलवाली विचारते ती, फोन करते ती बऱ्यापैकी. आता नाही काय पायऱ्या अडचणीत नाही त्या. आता झाले बराबर.
आता ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस कसा काळ होता?
सुरुवात झाली त्यावेळेस मग म्हणायची की माणसं व्हिडिओ दाखवा, सांगतो फोन नंतर फोन करतो, आम्ही फोन केला तर म्हणणार परत नंतर फोन करतो, असं तसं. पायऱ्याला जरा हायगाई माणसं करत होती, पण आता चांगला पळायला लागल्यावर माणसं स्वतःहून आम्हाला फोन करते ती. आता काही सुद्धा पायऱ्याला अडचण येत नाही. सगळं चांगलेच पैर होते ती.
कुठल्या मैदानापासून कॉल यायला लागले तुम्हाला, फोन यायला लागले?
सोन्या 50-50 केसरी दहिवडीचं मैदान झालं तेव्हा आम्ही तिथं 8 नंबर केला कडनं पळून, तेव्हापासून आम्हाला कॉल यायला लागलं.
आता मित्रांनो, हे दादा पण आहेत, जुने जाणते हेच दिसतात. आता वासराला तुम्ही धरलेलं आहे, काय तुमचं काय सहकार्य असतं यासोबत मैदानात?
नाही, वासरावर वासरू जे आम्हाला नाद लागला, नाद पहिल्यापासूनच होता, पण कसं वयाचं जायचो म्हणजे कडनं गाडी लागायची नाही तर समजा आपलं पळलं तर दुसरं पळलं नाही, त्याच्यामुळं काय हाफमूड व्हायचा. पण जेव्हापासून हे वासरू आलंय ना तेव्हापासून गट तर गॅरंटेडच काढत होतं. सोन्या 50-50 दहिवडीचं मैदान झालं मागल्या, मला वाटतं 1-1.5 महिना झाला असेल, तिथं त्यानं कडनं पळून 8 नंबर केला. आणि वासराची ह्या खासियत काय आहे की दुई खांदी बाहेरून म्हणजे उजवीनं पण बाहेरनं पळतं, डावीनं पण बाहेरनं पळतं. आणि आम्ही शक्यतो त्याला एक खांदी पळवतच नाही. आम्ही कसं आहे, आता गट जर उजवीनं काढला तर सेमीला आम्ही डावीनं त्याला टाकतो, म्हणजे एका खांदी पळवतच नाही. ते थोडक्यात काय की बाहेरनं सुद्धा ती दुई खांदी चांगलं पळतंय आणि तेव्हापासून मग चांगलीच आवड लागली आम्हाला. आणि आता पायऱ्याचं याचं काय प्रश्न येत नाही ती, कारण आता समोरनं चांगली चांगली माणसं आम्हाला फोन करते ती पायऱ्यासाठी देताय का. आता कसं आहे, आम्हाला जरा लगेच लगेच म्हणजे वेटिंगवर जरा असते, त्याच्यामुळं बाकी चांगलं आहे, छान म्हणजे पळतंय बिळतंय. आणि पहिलं तसं आमच्याकडं रुद्रा म्हणून एक बैल होता, रुद्रा, त्याचाच आशीर्वाद आम्हाला लागला कुठंतरी, तो पण चांगला पळत होता. पण त्याचं काय झालं, मध्यंतरी जरा निधन झालं, पण जाईल तिथं तो सुद्धा गट काढत होता. पण तरी पण पायऱ्याला अडचणी येत होत्या. काय व्हायचं की मोठी मोठी माणसं तुम्ही बघताय आता बैलगाडी क्षेत्र म्हणजे काय तसं किरकोळ राहिलेलं नाही, चांगल्या माणसांचंच बैलगाडी क्षेत्र आहे. इथं आपल्या गरिबाला टिकण्याचं म्हणजे जर आपली वासरं पळली ही पळली तरच आपण ह्यात टिकू शकतो, नाहीतर ह्यात टिकायचं इतकं सोपं काम नाही. कारण आता तुम्ही खर्चही बघताय, त्यातनं पावत्या 2-3 टाकायच्या, त्यातनं कडन आली तर परत मैदानात येऊन मधनं घ्यायची. पण आता ती ह्या वासरानं आम्हाला साध्य करून दाखवलं की पावतीसुद्धा आम्हाला एक टाकली, कुठेही आली तरी पळायची आमची तयारी असते. इतकं सुंदर वासरू आम्हाला आता नशिबानं चांगलं लाभलेलं आहे. आणि आता 19मध्ये आम्ही आज सुंदर गाडी पळाली, 5 नंबर तासावर गट पास झालेला आहे. जय पराजय ग्रुप नाशिक यांचा आमदार संघ पळलोय आज.
मित्रांनो, त्यांच्या बोलण्यातनं एक आपल्याला समजून आलं किंवा घ्यायला भेटलं की वासरू दोन्ही खांदी शिकवलं पाहिजे. का तर ज्यावेळेस आपण बैलगाडा क्षेत्रात पाऊल टाकत असतो त्यावेळेस सगळीच एका साईडची आपल्याला बाहेरची बैल भेटतील असं नाही, पब्लिकची बैल भेटतील असं नाही, त्यामुळं दोन्ही साईडला. आता काय होतं, ज्या साईडला वासरू पळते, ज्या खांदी ज्या स्पीड आहे जास्त, त्याच खांदी लोक जास्त पळवतात, दुसऱ्या खांदी कमी असं तुमच्याकडे पळवताना दिसते.
नाही, आम्ही जरी पायरा जरी केला तरी समोरच्याला सांगतो, आम्ही एक खांदी पळवतच नाही वासरू. समोरच्याला सांगतोच की आम्ही गट उजवीनं काढला तर सेमीला आम्ही डावीनं पळवणार, कारण आम्ही खांद बदलूनच आणतो. म्हणजे कसं आहे, जरी उद्या भविष्यात जरी बाहेरनं ही प्रॉब्लेम येत नाही ती पब्लिकवर आलं, कारण आपलं बाहेरनं पळतंय, त्याला आम्ही सरळ सांगतो जरी बाहेरनं लागली तरी आम्ही घालायची आमची तयारी आहे. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही आणि जेवढं पब्लिक असेल तेवढं एक नंबरच वासरू पळते. त्याच्यामुळे आम्हाला काही सुद्धा म्हणजे कडेची अडचण येत नाही. त्याच्यामुळं आम्ही कुठल्याही मैदानावर गेलो तरी आम्ही दुई खांदीच पळवतो त्याला, एक खांदी आम्ही ठेवलेलंच नाही त्याला.
त्याच्या पळायचं वैशिष्ट्य काय आहे का वेगळं?
पळायचं म्हणजे आता ते खालनंच जी गती धरतोय ती तोंडावर येस्तोवर ती गती म्हणजे निकालाला इतका हावर आहे की पुढच्या रानात तर इतकं तो घाई करतोय, लय लय म्हणजे लय घाई करतोय. त्याच्यामुळं त्याचा निकालाचा काही विषय येतच नाही. आता मागल्या मैदानात बी इथंच होतो आम्ही चोराडला, 3 तारखेला झालं, टाकाटाकीत आमची गाडी सेमीला, पहिल्याच सेमीत आम्ही पळलो, जुगार संघच पळलो इथं. तिथं टाकाटाकीत आम्ही क्वार्टरला आमची गाडी राहिली, क्वार्टरला सुद्धा आम्ही 2 नंबर केला ह्याच मैदानावर 3 तारखेला. म्हणजे इतकं सुंदर पळतंय वासरू, वासराला काय नाव ठेवायला जागाच नाही.
आता तुम्ही त्या कॉन्फिडन्स सांगताय की चांगल्या चांगल्या बैलांनी जरी पळालं तरी चांगल्या रीतीने पळतंय. आता कशा पायऱ्याची अपेक्षा आहे तुम्हाला की ह्या असं पायऱ्या मिळायला पाहिजेत?
नाही, पैऱ्याची ह्याची काय नाही, आता त्यांना आपलं स्वप्न पूर्ण केलंय, कारण आपल्याला पण भरपूर दिवस येऊन नाद होता आणि जाईल तिथं आम्हाला काहीतरी प्रॉब्लेम येत होतं, अडचण येत होते, पण आता इतकं वातावरण आनंदी असतंय अड्ड्या आल्यानंतर की म्हणजे भरपूर आनंदी, आणि पैरं आता ॲटोमॅटिक म्हणजे चांगलंच येते ती, त्याच्यामुळे आता काय कोणाला नावं आपण ठेवायचं काही विषय येत नाही. जर आपली वस्तू पळायला लागली तर पैरही येते ती. सुरुवातीच्या काळात आम्हाला पायऱ्याला प्रॉब्लेम येत होता, वायदी द्या हे द्या, तरी पण तारखा नाही त्या, पुढं बघू, महिनाभर बैल बुक आहे हे आहे, म्हणजे भरपूर प्रॉब्लेम येत होतं. पण आता काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाहीत. आणि आम्ही सुद्धा एखाद्या म्हणजे गरीबाला आलं तर आम्ही देतो तो, आम्ही पण असं काही नाही, फक्त जरा तारखा अभावी 1-2 मैदानानंतर देतो, पण देतो, नाही कुणाला म्हणत नाही.
कुठला असा क्षण आहे हो की त्या मैदानात वाटलं नव्हतं की ही गोष्ट घडेल आणि त्याने ती घडवून दाखवली?
नाही, सोन्या 50-50 दहिवडीचं मैदान झालं ना, तिथंच आम्ही म्हणजे आम्हाला आम्ही गेलो होतो एवढं मोठं, तिथं जवळजवळ 900 ते 1000 गाड्या होत्या. त्या मैदानात आम्हीच काय की फक्त आपलं गट जरी आम्हाला निघाला तरी ही आमची अपेक्षा होती, पण तिथं आम्हाला गुलाल दिला. त्याच्यानंतर बाबरमाचीला आम्ही 1 नंबर केला. आत्ताच मैदान झालं, मला वाटतं एक 15 दिवस झाला असतील, ते फायनल काय झाला नाही, चिट्ट्यावर म्हणजे आम्हाला 1 नंबर आला. पण म्हणजे दहिवडी वचं ते सोन्या 50-50 केसरी मैदान झालं ना, तिथूनच आम्हाला म्हणजे चांगली त्यानं साथ द्यायला सुरुवात केली, ती आता कडव साथ आहे त्याची चांगली.
आता काय झालंय, बैलगाडी क्षेत्र म्हणलं तर आता भरपूर क्रेज वाढलेलं आहे. सगळ्यात जास्त पहिली क्रिकेटला क्रेज होती, आता बैलगाडा क्षेत्राला. जो तो जे त्याची इच्छा असते की एखादा वासरू घ्यावं आणि घडवावं. खरंच असं आहे का हो? सगळ्यांच्या ह्याचा खेळ राहिलाय काय?
नाही नाही नाही, आता कसं आहे माहिती आहे का, वासरं घ्यायचं सोपं काम आहे, पण पळवायचं खरंच अवघड काम आहे. कारण आता तुम्ही बघताय गाडी भाड्यापासून मैदानात चिठ्ठी आणि डायव्हर, आणि चांगली गाडी असली तर डायव्हर सुद्धा चांगलं बसते ती, नाहीतर डायव्हर सुद्धा गाडीवर बसत नाही ती. बैलाचं पायऱ्याचं प्रॉब्लेम येते ती, त्याच्यामुळं खेळ ह्यो इतका सोपा राहिलेला नाही. तुमचं कुठंतरी स्टार पाहिजे, तुमचा बैल चांगला पळला पाहिजे, तरच तुम्हाला ह्यात हे आहे, नाहीतर ह्याचा काही उपयोग नाही. मग हे काय आहे, मग रोज यायचं आणि हे करायचं, एकच घ्यायचं. मी ह्या मताचा माणूस आहे, पण तेच वस्तू चांगली, आपली वस्तू ठाम असली की समोरून पैरं वगैरे येणार आपल्याला. बस आता एवढंच.
आता शेवटचा एक प्रश्न विचारतो. आता तुम्ही ह्या नंदीसोबत उभा आहे, एखादा माणूस आणि ह्या नंदीमधलं काय फरक जाणवतो, अंतर काय जाणवते की ह्या गोष्टी मुक्या प्राण्या कुठनं शिकण्याजोग्या आहेत, त्या गोष्टी माणसाकडून शिकू शकत नाही?
नाही, मुक्या प्राण्याकडनं भरपूर गोष्टी शिकण्याजोग्या आहेत. मुक्या प्राण्यावर तुम्ही जितका जीव लावाल ना, तो त्या माणसाला तितकंच तो साथ देणारा प्राणी. आणि मुक्या प्राण्याकडनं आता ह्यो नंदी आहे नाहीतर काय आहे, पण ह्याच्यावर जेवढा तुम्ही जीव लावाल, माणसावर कितीही तुम्ही जीव लावा, पण माणूस हे एक वेळ बदलेल पण मुका प्राणी बदलणार नाही, एवढंच होतं बस.
बघा मित्रांनो, ह्या मुख्य प्राण्याचे वैशिष्ट्य असतात. सहकार्य त्यांचे त्यांचे दोन शब्द घेऊया. आज तुम्ही आलाय, तुम्ही काय करता?
आम्ही काय गाडी घेऊन आलो, मी माझी गाडी आहे. घरी घोड्यांचाही व्यवसाय आहे घरचा, जेसीबी वगैरे आहेत. मित्र आहे, मित्राचं वासरू आहे, त्याला आपलं सहकार्य आपलं असतंय बा, आपल्याला फोन करून बोलत बाबा मग असं असं मैदान आहे, आपल्याला जायचं आहे. मग आपण फोन केला की आपलं येतो मैदान येतो, आपलं सहकार्य त्यात आपलं असतंय चांगलं.
मित्रांनो, सहकाऱ्यांचं दोन शब्द का घ्यावं, कारण हे क्षेत्रच सहकाऱ्यांच्या जीवावर चालत असतं. सहकारी नसतील तर हे क्षेत्र चालू शकत नाही. आता मुलाखत बघितली की कॉल येतात मला, कॉन्टॅक्ट नंबर सांगा पायऱ्यासाठी.
9511966346.
परत एकदा सांगा.
9511966346.
मित्रांनो, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि वासरू चांगला आहे, दोन्ही खांदी पळते, पायरा करू शकता. धन्यवाद. मित्रांनो, आपण मुलाखत घेतली त्यांची, पण ज्या बैलामुळं त्यांच्या वासराला गुलाल मिळायला लागला त्या बैलाचं नाव राहून गेलं होतं. कारण खरंच गुरु ज्यावेळेस भेटत असतो त्यावेळेस चांगला शिष्य घडत असतो. कुठल्या बैलाने ह्याला घडवलं?
दहिवडीचं ते सोन्या 50-50 केसरी मैदान, त्या मैदानावर आमच्या पुष्पानं गुलाल घेतला. पण खऱ्या अर्थानं तो निमगावचा 65-65 शंभू, आज तो बैल हयात नाही आहे, दुःख त्याचं निधन झालं. पण त्या बैलासंग आम्ही म्हणजे पहिल्यांदाच गुलालात आलो. आणि खरंच तो बैल म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला एक चांगला कोहिनूर हिरा हरपला असं म्हणायला काही हरकत नाही. एक नंबरचा बैल होता निमगावचा शंभू 65-65. तर तो आज आपल्यात हयात नाही. मगाशी त्याचं नाव राहून गेलं, तर ते नाव घेण्यासाठीच हा डबल म्हणजे व्हिडिओ केला, कारण माझ्या डोळ्यातनं तो बैल गेल्यानंतर मला म्हणजे हृदयातनंच एकदम मला अंततः कसं वाईट वाटतं तसं वाईट वाटायला लागलं. चांगला बैल होता.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस साथीदार चांगला भेटत असतो त्यावेळेस मी सांगितलं शिष्य चांगला घडत असतो गुरु चांगला भेटल्यानंतर. आपण शुभेच्छा करतो मी की वासरू असंच त्याला चांगली चांगली बैलं भेटत राहतील, पैरं भेटत राहतील आणि तुम्ही कायम गुलालात राहचाला. आणि आजच्या पण सेमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.